राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आताची सर्वात मोठी बातमी Maharashtra shahi news मराठीवर आपण पाहत आहात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाची अहमदनगरजिल्हा व अकोले तालुका कार्यकारणी जाहीर झाली आहे. आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांच्या हस्ते अहमदनगर जिल्हा कार्यकारिणी व अकोले तालुका कार्यकारिणी नियुक्तीपत्र देऊन जाहीर करण्यात आली आहे. अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकारिणीत महिला जिल्हाध्यक्षपदी स्वातीताई संदीप शेनकर, जिल्हा सरचिटणीसपदी भीमाशंकर प्रभाकर कवडे, जिल्हा संघटकपदी ॲडव्होकेट दत्तात्रय माधव निगळे, जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस कार्याध्यक्षपदी बबन वाळुंज, जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी संतोष दिनकर बोटे यांची नियुक्ती झाली आहे. अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी शरद कारभारी चौधरी, कार्याध्यक्षपदी ईश्वर सोमनाथ वाघचौरे तसेच सचिवपदी प्रशांत रावसाहेब धुमाळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अकोले तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्षपदी अक्षय अरुण आभाळे, कार्याध्यक्षपदी शुभम संजय येलमामे, अकोले शहराध्यक्षपदी विनायक विठ्ठल धुमाळ, युवक शहराध्यक्षपदी पराग चंद्रकांत वाडगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अकोले तालुका महिला अध्यक्षपदी नीताताई दत्तात्रय आवारी, कार्याध्यक्षपदी राजूर गावच्या सरपंच पुष्पाताई दत्तात्रय निगळे, उपाध्यक्षपदी उज्ज्वला ज्ञानेश्वर राऊत, अकोले शहराध्यक्षपदी भीमाताई बबन रोकडे, तालुका कार्यकारिणी अंजली कनाके यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यापुढे होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्या मोठ्या हालचाली सुरू झाल्या असून येणाऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचा अहमदनगर जिल्ह्यात आणि अकोले तालुक्यात सक्रिय सहभाग असणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. Bureau report, Maharashtra Shahi news, Mumbai.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.